सरकारच्या बैला, बैला रे बैला, सरकारच्या बैला, सरकारच्या बैलाने केली हो तिजोरी खाली, बहिणीला दिली हो 1500ची न्याहारी. 8 दिवसापासून बहिणा बँकेत चकरा मारी. शेतमालाचे भाव वाढवा, बंद करा ही फुकट वाटाघाटाची लाचारी. एक नमन कवडा, हर हर महादेव.
कडे बैलाचे शिंग फडफडे, अरविंद काका खात आहे हो सत्तेचे पेढे आणि वरून म्हणते हम कडे तो सरकार से बडे. विकास कामाच्या नावाखाली कार्यकर्ता झाला उपभोक्ता. यंदाच्या निवडणुकीत जनता करणार तुमचा हिशोब चुकता. एक नंबर.
पिपळा कमानीच्या पिपळा खाली लालाचं ठाणन, भारत पाटील म्हणते झोकानं गाणं. केतन अजिंक्य येरधारीनं मेले आणि संजय चोपडे खाते दोन्ही हातानं पेढे. एक नमन गौडा पार्वती हरवला.
बैल सोळे कोणी गेले या अरुण्या, कोणी गेले त्या अरुण्या, आमचा गडी गेला हो पाळसाडीच्या बना. कोणी बांधले एक मुठी, कोणी बांधल्या दोन मुठ्या, ते बांधल्या हो संजय चोपडे अरविंद मिश्राच्या खांद्याला. एक नमन गवळा पार्वती हर बोला.
पाटलाच्या सस्ते पाटलाने घेतले हो नळ योजनेचे टेंडर. त्या टेंडरसाठी मोजले हो कोटीचे कमिशन. केव्हा पूर्ण होईल हो अरविंद काका हे जलजीवन मिशन? एक नमन बोला, हर हर महादेव.
शिंगात पडले खडे, नूरलालानं बनवले भोकाचे वडे, केतन अजिंक्य खासाठी रडे. एक नमन गौडा पार्वती हरवला. बैल बावडा बैल गेले हो पवन गाडा, पवन गाड्याची आणली माती, ते दिली हो शंकर पार्वतीच्या हाती. शंकर पार्वतीनं घडवले नंदी, कोणा आणला एक नंदी, कोणा आणला दोन नंदी. आमचा रवी आरगडे मोठा हुशार, त्याला आणले तीन नंदी. भरल्या पोळ्यामध्ये भरल्या तोरणामध्ये त्या बेलपत्री बेगडाचा झाडा, मग जा आपल्या घरा. एक नमन कवडा पार्वती हरवला.
काही पण घ्या, 50 रुपये विचारू नका फक्त. 50 50 रुपये किलो भैया, 50 में इधर.